महादेवी संदर्भात आज Mumbai मध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. नांदणी मठ, वनतारा आणि सरकारची ही संपूर्ण बैठक होणार आहे. आज दुपारी 4 वाजता Mumbai मध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. पुनर्विचार याचिकेसंदर्भात सविस्तर चर्चा या बैठकीमध्ये केली जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, आमची माधुरी आम्हाला परत आणून द्या, महादेवीला परत आणा अशी आर्त हा कोल्हापूरकरांनी घातलेली होती आणि त्या संदर्भात आता आज महत्त्वाची बैठक होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या बैठकीकडे लागलेलं आहे.
नक्कीच आपण पाहतो की वनतारानं दोन पावलं पुढे येत महादेवी परत द्यायला तयार आहे अशा प्रकारची भूमिका घेतली, पण त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल अशा प्रकारचा एक प्रस्ताव ठेवला आणि तो नांदणी मठाच्या या सर्वांनी आपण पाहतोय की तो मान्य केलेला आहे. त्यामुळे आपण पाहतो की ती प्रगती सुरू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये फेर याचिका जी आहे ती दाखल करण्याची महत्त्वाची आहे. या संदर्भात जो ड्राफ्ट आहे, मसुदा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण त्या मसुद्यात एखादा जरी मुद्दा चुकला तर सुप्रीम कोर्ट म्हणू शकतं, प्रश्न विचारू शकतं की तुम्ही मॅनेज होऊन इकडे आलेला आहात का, अशा प्रकारचा सवाल उपस्थित करू शकतात. कालच मी ज्या वेळेला नांदणी मठामध्ये होतो त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा बारीक सारीक विचार देखील केला जात होता आणि परवाच्या दिवशी जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी आणि नांदणी मठाचे प्रतिनिधी बसून एक रफ हे ड्राफ्ट जो आहे तो तयार केलेला आहे. पण आता वनताराचे प्रतिनिधी देखील त्या ठिकाणी वकील देखील असतील आणि आज सायंकाळी 4 वाजता नरिमन पॉईंटमध्ये ही बैठक होईल आणि एक मसुदा तयार करून सुप्रीम कोर्टात लवकरात लवकर ही याचिका दाखल करण्यासंदर्भात विचार विनिमय केलं जाणार आहे. एकीकडे आपण पाहतो की सुरुवातीला नांदणीकर टेन्शनमध्ये होते की काय होणार म्हणून, पण आता मात्र थोडासा निवांत ते लोक दिसलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की आम्ही द्यायला तयार आहोत, ही अशा प्रकारची वनताराची भूमिका खरं तर त्यांना दिलासा देणारे आहे.
अगदी धन्यवाद प्रताप दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 तास.